नमस्कार मंडळी, आज आपण माहिती आणि उपयोग जाणून घेऊया sontakka या वनस्पतीची आणि त्या फुलांची. अतिशय नाजूक देखणी असणारी ही फुलं मनमोहक असा त्याला सुगंध असतो. ही फुले साधारण संध्याकाळी फुलतात आणि विशेष म्हणजे ही वनस्पती भारतीय वंशाची वनस्पती आहे. झुडूपवर्गीय सदाहरित अशी वनस्पती आहे. आले, हळद या कुळातीलच ही वनस्पती आहे. पाने साधारण हळदीच्या पानासारखी असतात, परंतु रुंदी मात्र अरुंद अशी पाने असतात. पानांना देठ नाही आहे आणि दुसरं म्हणजे पाने भालासारखी दिसतात. या वनस्पतीचे जमिनीखाली खोड असते, त्याला मूलक्षोड असं सुद्धा म्हणतात आणि जमिनीवर आपल्याला दिसते ते हिरव्या रंगाचे खोड. जे जमिनीखाली जे खोड असतं ते मांसल असतं आणि भक्कम असतं. ते साधारण आपल्या आल्याप्रमाणेच दिसतं. हे झुडूप साधारण अर्धा ते 1 मीटरपर्यंत वाढतं आणि वरचे जे खोड असतं त्याच्या टोकाला येतं ते कणसासारखा एक भाग आणि त्यातून येतात मस्त पांढरे शुभ्र असे फुलवले. जास्तीत जास्त जी sontakka आहे ते पांढऱ्या रंगात आढळतं, फिक्कट गुलाबी किंवा फिक्कट पिवळ्या रंगात सुद्धा आढळतं. अतिशय देखणी आणि नाजूक अशी ही फुलं आहेत. आता ही फुलं जी आहे ना ही पावसाळ्यात जास्त फुलतात, परंतु जर पाणी असेल, कारण याला भरपूर पाणी किंवा दलदलीत हे जास्त छान फुलतं, पाणी असेल तर वर्षभरसुद्धा याला फुलं येतात. आता याचे उपयोग जाणून घेऊया. फुलांपासून अत्तरे, सौंदर्य प्रसाधने, अगरबत्ती हे बनवलं जातं. त्याशिवाय जे मांसल खोड असतं ते सांधेदुखीवर औषधासाठी सुद्धा वापरलं जातं. अशी ही वनस्पतीची लागवड करायची झाल्यास त्याचं जे जमिनीखाली खोड असतं त्याला नवीन फुटवे फुटतात किंवा नवीन हिरवे खोडं फुटतात, त्यातून भाग लावला की लगेच तुमचं नवीन सोनटक्क्याचं रोप तयार होतं. असं हे रोप नक्कीच आपल्या दारी असावं. याच्या सुगंधाने मन मोहून जातं. तर ही माहिती कशी वाटल्यास नक्की सांगा. Thank you.